ह्या सापाला काही जण काय करतात, अजगर आहे, अजगराचं पिल्लू आहे असं समज, पुढे जा तर काही नाही, तिकडे जाऊ दे त्याला. तर हा एक विषारी साप आहे मित्रांनो. थंडी चालू झाली, माझ्या बोलण्याकडे लक्ष असू दे मित्रांनो. थंडी चालू झाल्यामुळे हे साप एकाच वेळेस 2, 3, 4 देखील तुम्हाला दिसून येतील. तर बाग आहे मित्रांनो, शेती नाहीये बरं का. आणि ते घर आहे त्यांचं.
अरे या मॅडम, तुम्हाला फेसबुकला फॉलो करतो आम्ही.
हा
वो रहा सामने टाकी के
हा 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 हा
त्या टाकीच्या पाठीमागे का
टाकी के पीछे इधर देखो, दिख रहा है।
हे बघा मॅडम, इकडून इकडून या साईड हो दिसतोय
दिसतं तिथं?
हाँ इधर ना।
डायरेक्ट. तो काय
एक मिनिट. अरे हा बरोबर, विषारी साप आहे.
ये रसल वाइपर है ना?
कोणता मॅडम हा?
तुम्ही व्हिडिओ बघता की माझे?
रुको रुको भैया,
अभी सारे डब्बे में सांप है।
हाँ?
डब्बे में सांप भरे हैं भैया अगर।
तर खूप विषारी साप आहे मित्रांनो, घोणस.
घोणस क्या बोला था?
इंग्लिशमध्ये रसल वायपर आणि हिंदीमध्ये चिट्टी.
रसल वाइपर है ना?
आणि या सापाला काही लोक अजगर समजून फसतात. ह्या सापाला काही जण काय करतात, अजगर आहे, अजगराचं पिल्लू आहे असं समज. पुढे जागा नाही ना त्याला कुठे होल वगैरे दादा?
नाही, समोर नाही नाही.
होल नाही ना?
और इस डब्बे को रख दूं यहाँ पे ही?
तर अजगर वगैरे समजतात. आता बघा शांत होता एवढा वेळ आणि आता बघा किती चपळ झालाय तो.
उसको पकड़ ले। अरे वो तो डब्बे में है, पकड़ लेंगे ये, वो पकड़ लेंगे। डर क्या रहा है जी? अरे तो डर लग रहा था।
तर आपण काय करूयात, त्याला लवकर रेस्क्यू करू, नाही तर एखाद्या बिळामध्ये घुसून जायचा तो.
अरे मैं वहां से लेके आया, मुझे तो वहां ही दिख गया था।
हा इकडे जा बाबा, तो तिकडून त्याला तिकडे जाऊ दे दादा, तर काही नाही, तिकडे जाऊ दे त्याला. तर हा एक विषारी साप आहे मित्रांनो, खूप असा विषारी साप, त्याला अजगर समजू नका. आणि हा थंडीमध्ये खूप जास्त प्रमाणात निघतो. आता थंडी चालूच झाली असं समजा, थंडीमध्येच खूप जास्त प्रमाणात निघतो.
करोगे तो वो तुम्हारे फ्लैट में जाके थोड़ी बैठेंगे।
तर दादांचं म्हणणं बरोबर आहे मित्रांनो, साप आता निवांत एका ठिकाणी बसलेला आहे, चलबिचल चालू होती त्याची, पण आता जो एकदम शांत बसलाय.
वो नहीं क्या रात में निकला था.
दादा सुद्धा पाठीमागून हेच बोलते की इथं काय नव्हतं, इथं सगळ्या झाडे झुडपे होते, आता सगळ्या प्रगती झाली, आता सगळा एरिया डेव्हलप झाला, आता त्यांचं इथं फार्म हाऊस होतंय, हे शेती नाहीये, हे त्यांचं फार्म हाऊसचा एरिया आहे, ज्यांनी थोडेसे फ्रुट्सचे झाडं लावलेत वगैरे वगैरे. आणि हा साप मी यांच्याकडे तिसरी वेळेस पकडले. कितना बार भैया?
तीसरी बार हो गया ये, तीसरा सांप है.
तिसरी बार. तर तिसरी वेळेस मी हाच एकाच जातीचा साप पुन्हा इथे पकडते. ह्यांच्याकडे हे साप खूप जास्त प्रमाणात आहे.
तीसरी बार रसल वाइपर हुआ।
घोणस जातीचा विषारी साप जरी असला तरी मित्रांनो, साप आपल्या शेजारून असा निघून जाईन पण आपल्याला काही करणार नाही. आपल्याला कधी चावेल तो, आपला त्याच्यावर पाय पडला आपण रात्रीचं बाहेर पडतो. हे साप देखील कसे आहेत, रात्रीचे जास्त बाहेर पडतात. दिवसा सगळ्यांची वर्दळ असते, पण रात्रीचं सगळे झोपलेले असतात. काही असतात शेतकरी भाऊबंद जे शेतात काम करतात, तर त्यांना मी हे सांगेल की मित्रांनो, सापाच्या अंगावर पाय पडला तरच तो चावतो. त्याच्यासाठी विलाज पण आहेत हॉस्पिटलमध्ये. आणि मी तर तुम्हाला हे सांगेल की ते मुकं जनावर आहे, त्याला काही समजत नाही, पण आपण समजूतदार आहे. त्यामुळे माझं हे म्हणणं आहे की तुम्ही रात्रीचा एखादा टॉर्च हातात धरूनच रात्रीचं काम करावं.
विजिटिंग मांगी है, उसमें 2 नंबर है विजिटिंग।
घराच्या बाहेर अंधारात जाताना एखादा टॉर्च ठेवावा, घराच्या आसपास एरिया स्वच्छ ठेवावा, बाहेर एखादा बल्ब ठेवावा, चप्पलचं स्टँड खाली ठेवू नका, घराच्या आजूबाजूला भिंतींच्या कडेने कसली अडचण ठेवू नका, असं मी तुम्हाला सांगेल.
ये भी किधर रहते हैं?
तर असो हा एक घोणस, मराठीमध्ये घोणस, ग्रामीण भागामध्ये परड, त्याच्यानंतर काही लोक ह्याला आग्या फूक आणि खूप वेगवेगळ्या नावांनी त्याला सगळ्या भागामध्ये वेगवेगळे नावं दिली गेलेली आहेत.
विजिटिंग मांगे, इसमें 2 नंबर है, उनका नंबर है।
तर माझ्या भागामध्ये एक कॉमन नाव आहे ज्याला घोणस असं म्हणतात. इंग्लिशमध्ये याचं एकच नाव आहे ज्याला रसल वायपर असं म्हणतात. हा दिसायला जरी अजगर सारखा असला तरी अजगर नाही. मग हा साप ओळखायचा कसा ते तुम्हाला एकदा सांगते.
खूप दिन है उनका काम हो
आणि ह्याची ओळख सांगण्याचं कारण हे मित्रांनो आवर्जून की आता थंडी चालू झाली. माझ्या बोलण्याकडे लक्ष असू द्या मित्रांनो. थंडी चालू झाल्यामुळे हे साप एकाच वेळेस 2, 3, 4 देखील तुम्हाला दिसून येतील.
पकड़ते हैं क्या?
आणि हा मिलनाचा कालावधी असल्यामुळे हे साप काय करतात, जास्त करून थंडीमध्येच बाहेर पडतात. त्यामुळे ह्याला ओळखायचं कसं तुम्हाला सांगते. घराच्या आसपास लाकडी वस्तू, पालापाचोळा, पालापाचोळा खूप आवडतो, लाकडी वस्तू याला खूप आवडतात. ओळखायचं कसं सांगते. तर त्रिकोणी आकाराचं त्याचं तोंड आहे. हा एका ठिकाणी शांत स्तब्ध बसलाय म्हणून तुम्हाला माहिती देतेय.
यार कहीं पकड़ा हुआ है।
त्रिकोणी आकाराचं ह्या सापाचं तोंड, त्याच्यावर एक व्ही आकाराचं, इंग्लिशमध्ये जो व्ही आकार आहे ना, व्ही जे चिन्ह आहे त्याच्यासारखं शेप असतो व्ही. आणि त्याच्या मानेपासून जी काळ्या ढब्यांची चैन चालू होते ती अगदी शेपटीच्या टोकापर्यंत ती चैन जाऊन संपते.
वीडियो बनाइए मुझे।
आणि तसेच गोल डबे त्याच्या पोटाच्या बाजूला देखील असतात, दोन्हीकडे, डावीकडे उजवीकडे. आणि हे पूर्ण शेपटीपर्यंत असतात, थोडं अंतर ठेवून गोल डब्बे. ह्याला अजगर समजू नका. आता तुम्हाला आणखी या सापाची एक महत्वाची गोष्ट सांगते मित्रांनो. हा साप डायरेक्ट तसा तर चावत नाही. जर तुम्ही त्याच्या आसपास असताल, तुम्हाला माहित नाही ते साप बसलाय, तुम्ही त्याच्या जास्त जवळ जाताल कळत न कळत, हा साप काय करतो, लगेच मोठ्याने आवाज सुरू करतो. त्याला असं जाणवलं की आपल्या जवळ कोणी येतंय किंवा त्याला स्वतःला भीती जाणवली की तो एक आवाज सुरू करतो. कसला आवाज? कुकरच्या शिट्टीसारखा. मग तो असा एवढा मोठ्याने आवाज करतो, आपल्याला वाटतं अरे काय इथं कुठं कुकरची शिट्टी, पण तो सापाचा आवाज आहे मित्रांनो, समजून जा. त्या सापाचा, ह्या सापाचा तो आवाज म्हणजे ती आपल्यासाठी एक चेतावणी असते, मित्र हो मी इथे आहे, माझ्याजवळ कोणी येऊ नका, मी इथं बसलेलो आहे. तर जे पण विषारी साप आहेत मित्रांनो, तुम्ही बघू शकता एक निसर्गाने त्यांना कसं बनवलंय की ते आपल्याला आधी आव्हान करतात की आहे बाबा इथे, आपल्याला आधी जागरूक करतात.
पण कधी कधी त्यांना तेवढा जागरूक करायला चान्स भेटत नाही. आपण घाई गडबडीत चाललेला असतो, तो बिचारा असतो निवांत बसलेला असतो आणि आपलाच त्याच्यावर पाय पडतो. कधी पण साप चावला चुकून तर तुम्ही हॉस्पिटलमध्ये जा, त्याच्यावरचे विलाज आता आहेत, त्यामुळे काळजी करू नका मित्रांनो. आता आपण याला पॅक करून घेऊ. तो निवांत बसलाय. एवढ्या वेळ मी त्याच्या इथे आहे, त्या बिचाऱ्यानं मला काही केलं का? त्याला जर चावायचंच असतं तर आतापर्यंत मला आला असता, माझ्या अंगावर धावला असता, चिडला असता माझ्यावर, मला चावायचा प्रयत्न केला असता. त्यांनी तसं काही केलेलं नाही. जोपर्यंत मी त्याला पकडायचा प्रयत्न करत नाही, त्याला काय मारायचं काय नाही कोणी प्रयत्न करत, तोपर्यंत तोही हमला नाही करणार. असो, बॅग तिकडे मी सेट केलेली आहे. आता आपण ह्याला काय करू, तिकडे बॅगेमध्ये पॅक करू. आता ज्यावेळेस मी पकडायला जाईल त्यावेळेस मी खूप अलगद पद्धतीने पकडणार आहे. काही साप खूप चिडके असतात, ते मग आवाज सुरू करतात. तर खूप शांत पद्धतीने आपण त्याला पकडूयात. त्याला असं जाणवलं नाही पाहिजे कुठला त्रास. एकदम हळूवारपणे आपण त्याला आपल्या बॅगेमध्ये पॅक करून टाकू. आणि हा दिसायला जरी स्तब्ध असला तरी हा एवढा स्तब्ध नाहीये.
वाला वीडियो
खूप जास्त चिडके असतात, एवढा शांत तो नाहीये.
ऐसा। अरे ले लिया वीडियो पकड़ रहे हैं क्या, उनको भेज देना था। उनका 5 लाख रुपए देते हैं, 300 रुपये देते हैं। बना दिया वीडियो, निकला पकड़ने की क्या पूरा फुल वीडियो शुरू कर लो।
त्याला शांत पद्धतीने पकडते म्हणून तो शांततेत आता माझ्या हातात आलाय.
वो नहीं निकलेगा मैडम।
थोडस पुढे घेते त्याला.
बहुत आवाज करता है।
कोणी असा प्रयत्न करायचा नाही घोणसला पकडायचा, व्हिडिओ बघून तर अजिबात नाही. हा घोणस साप पकडायला खूप जास्तीचा अनुभव, खूप जास्त माहिती असावी लागते.
हाँ, बहुत
वाटतं तेवढं सोपं नाहीये या सापा रिलेटेड. वजन खूप असतं या सापाला. खूप शांततेमध्ये लक्षपूर्वक हे काम करावं लागतं. तुम्ही म्हणता की तुम्ही साप पकडताय पण बोलताय, तर मला ती <laughs> बोलायची माझं हॅबिट आहे, पण माझं लक्ष पूर्ण सापाकडेच आहे मित्रांनो. जाय जाय जाय. किती जरी विषारी प्राणी असला तरी निसर्गाने त्याची काहीतरी विचार करूनच रचना केलेली आहे मित्रांनो. त्यामुळं असं समजू नका की विषारी आहे मग मारायलाच पाहिजे. त्याची रचना निसर्गानं स्वतः केली म्हणजे काहीतरी त्याच्यामध्ये रिझन आहे. आणि ह्या सापांचे जे पिल्लं आहेत ना, हा साप पिल्लं देतो. पावसाळ्यातच होऊन गेले. आता तुम्ही पाठीमागचे कॉल बघितले माझे, त्याच्यामध्ये तुम्हाला घोणसची पिल्लं रेस्क्यू करताना तुम्ही बघितलं असेल. तर हा साप पिल्लांना जन्म देतो आणि एकाच वेळेस खूप झाले. हे बघा आवाज सुरू केला.
एकाच वेळेस जरी खूप सारी पिल्लं दिली त्यांनी तरी काही सगळीच जगत नाही.
एक तो की आवाज नहीं आई तो वाला उसमें वाला क्या था ना, उसकी आवाज नहीं आई।
काही शत्रू घेऊन जातात, काही जगतात, काही नाही जगत.
उस दिन वाला देखा क्या आवाज सुना तुमने?
देखा ना.
हे बघा आवाज सुरू केला, ऐकला का? एवढ्या वेळ शांत होता ना, आता केला ना आवाज सुरू, नीट ऐका. तर त्याला आता मी पकडल्यामुळे त्याने तो आवाज सुरू केला. चला आपण याला पुन्हा निसर्गाच्या सानिध्यात मुक्त करू.
चलो thank you madam.
हाँ, ये टोंग जो आपने लाई है ना,
रूप में
ये आपने ट्राई किया था पकड़ने के लिए?
नहीं नहीं, मैंने पास में भी नहीं गया, मैं तो सिर्फ
नहीं नहीं,
हाँ, तो
उसको देखते रही किधर जा रहा है।
आम्ही इकडेच उभे आहेत तर तिकडे.
आप कैसे बोले पकड़ने में नहीं आता इसके?
नहीं आएगा ना उसका देख के, इसका पता चलता है कि नहीं आएगा पकड़ने में वो।
<laughs> इसका वेट बहुत है और ये सांप आपको शांत भी लगे,
हाँ,
तेवढी डेअरिंग पण झाली पाहिजे मॅडम त्याच्यापासून जाण्यापर्यंतची.
इससे पकडने को नाही. हे पकडायला गेले ना, ह्याच्यामध्ये ते पकडायला गेले ना, हा साप आहे ना वजनदार पण असतो, रट असतो, आणि ज्यावेळेस चिडतो
हा,
डार्क अटैक करता ऊपर।
त्यावेळेस मग आवरत नाही तो, त्यावेळेस आवरत नाही. हे टॉंगनी जरी पकडायला गेलं, मग काही लोक काय करतात, खूप जास्त असं दाबून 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 मग ते जखम होणार
मग त्याला ते जखम होणार हे, आणि ते चिडणार
दांत बना हुआ है ना। नहीं, मैं ट्राई भी नहीं,
किंवा काय करणार.
अजून जास्त,
मैं तो डंडे के रूप में लिया हूँ उसको कि आया तो पास में दूर के लिए।
हा, आणि असं सॉफ्ट पकडणं आणि हा दंडानं असं दाबून पकडणं, त्यांना त्रास होतो. खूप जोराचं दाबलं त्यांना त्रास होतो आणि ते
मग ते अग्रेसिव्ह होणार.
इसमें दांत बना हुआ है ना, दबता है ना।
चिडतात मग. जसं तुम्ही बोलले ना, ते अग्रेसिव्ह होतात, खरंच अग्रेसिव्ह होतात.
हो.
<laughs> आणि मग बाईटचा चान्स वाढतो, मग बाईट वाढतो.
हा.
ठीक आहे, येतोय आवाज.
अरे बा.
पॅक करून तर झालाय, पण त्याचा आवाज काय बंद होईना. ऐका तुम्ही आवाज मित्रांनो, म्हणजे कसं आसपास असेल तुमच्या तर तुम्ही ओळखू शकता.
ला रहे हैं।
पूर्णपणे साखळी असते. नवीन काय सांगणार नाही, कारण तुम्ही घोणसला खूप चांगल्या प्रकारे ओळखता हे मला माहिती आहे.